नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रेल्वेवरची गणितं. रेल्वेच्या संदर्भातली गणितं आपल्याला बऱ्याच वेळेला स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. तर ती गणितं आपण कशी सोडवायची आणि विदाऊट सूत्र, कोणतंही सूत्र न वापरता ही गणितं कशी सोडवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथे एक गणित आहे, ते बघा. तीनशे मीटर लांबीच्या ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? आता ह्याचा सूत्राप्रमाणे जर आपण विचार केला तर वेग आणि वेळ हे काढण्यासाठी अठरा छेद पाच हा फॉर्म्युला वापरतात, म्हणजे ते सेकंदामध्ये काढण्यासाठी, आणि अंतर काढण्यासाठी पाच छेद अठरा हा फॉर्म्युला वापरतात. पण बऱ्याच वेळेला कन्फ्युजन काय होतं की अठरा छेद पाच कुठं वापरायचं आणि पाच छेद अठरा कुठं वापरायचं, असा जरासा गोंधळ होतो, बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. तर मी तुम्हाला सांगते की हे अठरा छेद पाच आणि पाच छेद अठरा हे सोडूनच द्या. मी आता तुम्हाला ह्या व्यतिरिक्त कसा गणित सोडवायचं ते मी तुम्हाला दाखवते. त्रैराशिक पद्धतीने सोडवणं असं ह्याला म्हणतात. तर आपल्याला जे दिलंय आणि जे दिलेलं नाही ह्याचे आपण दोन भाग करायचे. जे माहिती आहे आपल्याला, जे माहिती आहे ते लिहायचं डाव्या साईडला, जे माहीत नाही ते लिहायचं उजव्या उजव्या साईडला. आता इथं आपल्याला काय विचारलंय, वेळ विचारली आहे, म्हणजे इथं तीनशे मीटर आहे आणि इथं बहात्तर किलोमीटर आहे. आधी त्यांना एका फॉर्म्युलामध्ये घ्यायला पाहिजे आपल्याला. तर एक किलोमीटर म्हणजे किती मीटर होतं? एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर होतं. आणि एक तास, एक तास म्हणजे किती सेकंद असतात? तर छत्तीसशे सेकंद असतात. हा, हे आपल्याला कन्वर्ट करून घ्यावं लागेल. तर ह्या पद्धतीने आपण हे कन्वर्ट करून घ्यायचं. तर आता आपल्याला माहीत काय नाहीये, वेळ माहीत नाही, म्हणजे सेकंद माहीत नाही. माहिती काय आहे, मीटर माहिती आहे, म्हणजे त्यांचं अंतर माहिती आहे आपल्याला. तर आता आपण काय करायचं की बहात्तर हजार किलोमीटर जाण्यासाठी बहात्तर किलोमीटरचं आपण काय केलं, बहात्तर हजार मीटर केलं. बहात्तर हजार मीटर जाण्यासाठी छत्तीसशे सेकंद लागतात, म्हणजे एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात, म्हणून आपण इथं काय केलं, छत्तीसशे सेकंद घेतले. तर तीनशे मीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल? हे त्रैराशिक, म्हणजे ह्या तीन राशी आपल्याला माहिती आहेत, एक रास आपल्याला काढायची आहे, म्हणून ह्याला आपण म्हणायचं त्रैराशिक. तर आता कसं करायचं, ह्याचा दोघांचा गुणाकार करायचा, तीनशे गुणिले छत्तीसशे भागिले बहात्तर हजार. आता एक एक शून्य घा हे करा, कट करा.
भाग घालवा. छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, बे एके बे, बे एके बे, बे प नाही इथं सॉरी अजून एक शून्य पाहिजे, इथला एक शून्य गेला, इथला एक शून्य गेला, बे पंचे दहा, म्हणजे इथं उत्तर आलं पंधरा. तर किती वेळ लागेल? पंधरा सेकंद लागतील. म्हणजे इथं आपण कुठेही अठरा छेद पाच किंवा पाच छेद अठरा हे वापरलेलं नाहीये. आपल्याला काय विचारलंय त्याच्यानुसार आपण हे गणित गणिताचं उत्तर काढलेलं आहे. आपल्याला वेळ विचारली आहे म्हणून आपण इकडे वेळ घेतली, त्यामुळे इकडे वेळ लिहिली आणि इकडे मीटर लिहिलेलं आहे. आता हे जर आपण उलट्या पद्धतीने बघितलं, ह्याच्यामध्ये आपल्याला समजा वेळ दिली आहे आणि मीटर काढायचे असं असेल तर आपण ह्याच्या एक्झॅक्ट उलटं करायचं. आता समजा वेळ आपल्याला दिली आहे पंधरा सेकंद आणि आपल्याला हे माहिती नाहीये, असं समजून झालं की आपल्याला मीटर माहिती नाहीये, सेकंद दिलेले आहेत. तर आता लिहायचं आपल्याला इथं सेकंद, इथं सेकंद मीटर आपल्याला माहिती नाहीये, तर मीटर इकडे लिहायचं आणि सेकंद इकडे लिहायचं. मग आता ह्या तासाचं छत्तीसशे सेकंद, छत्तीसशे सेकंदामध्ये ती गाडी किती जाते तर बहात्तर हजार मीटर जाते. तर पंधरा सेकंदामध्ये किती जाईल? गणिताला प्रश्न विचारायला शिकायचं की एवढ्या वेळात एवढी जाते तर एवढ्या वेळेमध्ये किती जाईल, हा प्रश्न विचारायला शिकायचं. तर इथं हा गुणाकार पंधरा गुणिले बहात्तर हजार हे अंशामध्ये लिहायचं भागिले छत्तीसशे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, शून्य, पंधरा दुने तीस, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, पंधरा दुने तीस आणि हा शून्य इथे आला म्हणजे तीनशे मीटर. इथं आलं उत्तर तीनशे मीटर. ह्या क्वेश्चन मार्कच्या जागी आलं उत्तर तीनशे मीटर. म्हणजे कसाही प्रश्न विचारला तरी आपण ह्या पद्धतीने करू शकतो. फक्त एकच लक्षात ठेवायचं, माहीत असलेला संख्या इकडे घ्यायची, माहीत नसलेली संख्या तिकडे घ्यायची. अशाच पद्धतीची रेल्वेची म्हणा किंवा आणखीन इतर कोणतीही गणितं तुम्हाला हवी असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते शिकवण्याचा प्रयत्न करेन. मा-, माझं शिकवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करा.